नमस्कार, मी उत्तम कुमार, एबीसी न्यूज मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. पुणे शहरामध्ये सातारा रस्ता परिसरामध्ये एक मठ आहे. तिथे दररोज हजारो भाविक येतातच, परंतु दरवर्षी त्यांचा समाधी सोहळा जो असतो त्या समाधी सोहळ्याला लाखो भाविक येतात आणि या समाधी सोहळ्याचं नियोजन दोन ते तीन महिन्यांपासून आधीपासून सुरू असतं. आपण हा समाधी सोहळा कसा असतो, इथे येणारे भाविक, ती दर्शनबारी, तरुण पिढीचा वाढलेला वावर, या सगळ्याच विषयांवरती आपण चर्चा करणार आहोत शंकर महाराज समाधी मठाच्या ट्रस्टचे विश्वस्त आणि व्यवसायानं सीए असलेले सुरेंद्र वायकर सर यांच्याकडनं. वायकर सर, आपलं या टॉक शो मध्ये मी मनापासून स्वागत करतो.
नमस्कार.
मला सांगा की शंकर महाराज मठाचं दैनंदिन नियोजन कसं असतं आणि समाधी सोहळ्याचं नियोजन कसं असतं?
सोहळ्यामध्ये सोमवार, गुरुवार, अष्टमी या दिवशी भक्तांसाठी मठ साडेचार वाजताच सुरू होतो. त्याच्यामध्ये पुरुष भक्तांना समाधी स्नान करण्याचा परवानगी, त्यामुळे पहाटे साडेतीन चार वाजता मठाच्या बाहेर भक्तांची लाईन लागलेली असते. त्यामुळे सकाळी स्नानाला सुरुवात होते. सहा सव्वा सहाला स्नान आणि सर्व पूजा उरकल्यानंतर सात वाजता पहिली आरती होते, बारा वाजता दुसरी आणि संध्याकाळी सात वाजता तिसरी, अशी दिवसात तीन वेळा त्रिकाळ आरती होते.
हम्म.
आणि भक्तांना सर्व प्रकारच्या सेवा, म्हणजे उदाहरणार्थ की रुद्रपूजा, पाद्यपूजा अशा वेगळ्या वेगळ्या पूजा उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. आता मठातली एकूण गर्दी वाढलेली असल्यामुळे एक महिना आधी बुकिंग केलं जातं.
हम्म, हम्म.
त्यामुळे तुम्हाला आरतीचं बुकिंग एक महिना आधी ओपन होतं.
हम्म.
समजता आज सतरा फेब्रुवारी आहे तर सोळा मार्च पर्यंतच्या आरती आजच बुक व्हायला सुरुवात होतात.
हम्म.
त्याच्यामुळे एक महिना आधी संपूर्ण आरतीचं बुकिंग केलं जातं. सकाळी सातची आरती झाली की त्याच्यानंतर महाप्रसादाला म्हणजे आमच्या खिचडी प्रसादाला वाटपाला सुरुवात होती.
हम्म, हम्म, हम्म.
हा प्रसाद संपूर्ण दिवसभर म्हणजे रात्री दहा वाजेपर्यंत सतत अत्यंत गरम गरम मुगाची खिचडी ही प्रसाद म्हणून वाटली जाते.
हम्म.
आणि साधारणतः रोज ॲव्हरेज दहा ते बारा हजार लोक या खिचडीचा प्रसाद घेतात.
हम्म.
आणि गुरुवार आणि सोमवार, सोमवारी हल्ली गर्दी आहेच आहे आणि गुरुवारी मात्र पंचवीस ते तीस हजार लोक येतात.
हम्म, हम्म.
आणि एकूणच सर्वदूर अशी कीर्ती महाराजांची पसरल्यामुळे शनिवार रविवार सुद्धा हल्ली गर्दी, म्हणजे आता आपल्याकडं थोडंसं धार्मिक पर्यटन किंवा असा जो प्रकार वाढीस लागला आहे त्याच्यामध्ये शंकर महाराज मठाबद्दल अत्यंत लोकांना कुतूहल निर्माण झालेलं आहे.
बापरे. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर महाराष्ट्राबाहेर आणि शेजारच्या जी शेजारच्या राज्यांमधून सुद्धा लोक महाराजांच्या समाधीचं दर्शन घेण्याकरता आणि इथला प्रसाद भक्षण करण्याकरता येतात.
हम्म, हम्म.
हा वेगळा दिव्य अनुभूती मिळते असं लोकांचं म्हणणं आहे.
हम्म, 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 हम्म.
त्यामुळे नित्य याच्यामध्ये रोज संध्याकाळी सात वाजता आरती संपल्यानंतर भक्तांची स्पेसिफिक भजनं होतात सात ते आठ. याच्यामध्ये मला सांगायला अत्यंत आनंद होतो की संपूर्ण तरुण वर्ग या कार्यक्रमाला असतो. म्हणजे सर्व दैनंदिन कारभार किंवा आपलं कर्म उरवल्यानंतर बरेच तरुण लोक संध्याकाळी एक अर्धा तास मठामध्ये भजन करून जातात. हा एक अत्यंत वेगळा उपक्रम इथं अनेक वर्ष चालू आहे. समाधी सोहळा एकोणीसशे सत्तेचाळीस साली महाराजांनी अठ्ठावीस एप्रिल एकोणीसशे सत्तेचाळीस वैशाख शुद्ध अष्टमी दुर्गाष्टमीला महाराजांनी समाधी घेतली आहे या मालपाणीच्या शेतामध्ये. आज सत्याहत्तर वर्ष पूर्ण होऊन आपण अठ्ठ्याहत्तरावा समाधी सोहळा या अठ्ठावीस एप्रिल ते पाच मे या दरम्यान साजरा करत करत आहोत. कार्यक्रमाचं स्वरूप किंवा सोहळ्याचं स्वरूप हे बदलत गेलं कालानुरूप, गर्दीमुळे, महाराजांच्या आर्थिक परिस्थितीमध्ये बदल पडलेल्यामुळे, पण गाभा तोच राहिला. भक्ती, भजन, कीर्तन, नामसंकीर्तन आणि भंडारा. महाराजांच्या मुख्य कार्यामध्ये अन्नदान हा विषय खूप मोठा आहे, कारण अन्नदानामुळेच ही सगळी करामत आहे आणि अन्नदानामुळेच ही सगळी खेच आहे. मुळात ही समाधी संजीवन समाधी आहे. इथे एक दोन सेकंद जरी तुम्ही प्रत्यक्ष दर्शन घेतलं तर एक वेगळी व्हायब्रेशन्स आहे. म्हणजे आम्ही म्हणतो की पुणे जिल्ह्यामध्ये काही संजीवन समाधी आहेत, त्याच्यामध्ये पहिली, आणि त्यानंतर मी असं म्हणण्याचं धाडस करतो की शंकर महाराज ही सुद्धा एक संजीवन समाधी आहे. त्याच्यामुळे इथे दर्शन घेतल्यानंतर पुन्हा या समाधीकडे मी कधी येईल अशी माणसाला एक उत्सुकता निर्माण होते. त्यामुळे आम्ही असं एक मध्यंतरी हायकोर्टचे काही जज आले होते. म्हणजे महाराजांच्या भक्तगणामध्ये निरक्षर, साक्षर, सुशिक्षित, अशिक्षित सर्व लोक आहेत. इथं कोणताही भेद नाही, कोणताही भेद नाही, गरीब श्रीमंत असं कोणताही भेद होत नाही. तर rhythm that compels you to dance and smell that makes you hungry असं आमचं ब्रीदवाक्य आम्ही करतो. या खिचडीचा वास आला, कोणत्याही दिवसभर खिचडी प्रसाद चालू असतो, केव्हाही या खिचडीचा वास आला तर तुमचा अग्नी प्रज्वलित झाल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्हाला हा खिचडी प्रसाद खाल्ल्याशिवाय सुटका नाही. तर इतका तो प्रसाद सुंदर आहे. आणि महाराजांची जी प्रचलित भजनं काही आहेत, बरीच भजनं आहेत महाराजांची, त्याच्यामध्ये पाच सहा भजनं आम्ही नेहमीच खूप प्रचलित झालेली आहेत. म्हणजे माझी नौका किनाऱ्याला लावा, गुडघ्यापाशी गुडघा घेऊन नवस, शंकर बाबा मला भेटले, असे अनेक भजनं आहेत. ही भजनांचा ठेके इतकी सुंदर आहे की ते भजन म्हणायला लागलं की लोक नाचायलाच लागतात, इतका त्याच्यामध्ये एक आनंद आहे. त्यामुळे दिनक्रमामध्ये आपण असं पाहिलं तर सकाळी षोडशोपचार पूजा आहे, पूजेनंतर व्यवस्थित संपूर्ण दिवसभर अन्नदानाचा कार्यक्रम आहे. इथं आल्यावर मन शांत होतं, लोकांना इथं पुन्हा पुन्हा यावं असं वाटतं. स्वच्छता या मठातली अतिशय सुंदर आहे. मला सांगायला एक अत्यंत अभिमान वाटतो, की हा संपूर्ण मठ सेवेकऱ्यांच्या भरोशावर चालतो. कारण ज्या ठिकाणी पुणे शहरासारख्या ठिकाणी जिथं पस्तीस ते चाळीस हजार लोक येतात, पण इथं आमच्याकडे एक तुम्हाला कसपट सुद्धा दिसणार नाही, इतकी स्वच्छता दिवसभर राखली जाते. याच्यामध्ये मठाची स्वतःची अशी जी स्ट्रेंथ आहे कर्मचाऱ्यांची, ती हार्डली बोटावर मोजण्याइतकी, म्हणजे शंभरच्या आसपास लोक फक्त कामाला आहेत.
हम्म. हम्म.
सातशे सव्वा सातशे सेवेकरी म्हणजे सेवेकऱ्यांना सुद्धा पंचिंग आहे. सकाळी सहा वाजता पुणे डॉक्टर्स असोसिएशनमधले काही डॉक्टर्स हा संपूर्ण समाधी परिसर स्वच्छ करण्याकरता येतात.
हम्म, हम्म. हम्म.
वॉटर गेजनी पब्लिक टॉयलेट जे आहे हे डॉक्टर लोक स्वच्छ करतात.
वाह. हम्म.
म्हणजे सेवेचं पहिलं रूप कुठलं तर स्वच्छता आहे.
ग्रेट.
त्यामुळे सेवा करायला लोक स्वच्छतेसाठी पहिल्यांदा मठामध्ये पाऊल ठेवत आहेत.
हम्म, हम्म.
सकाळी सहाला मठ सुरू झाला की आत आतमध्ये एका बाजूला पूर्ण समाधीची स्नान, स्वच्छता, पूजा सुरू होते. अत्यंत आकर्षक अशी सुंदर रोज तीनशे पासष्ट दिवस आकर्षक फुलामध्ये सजावटीमध्ये उत्कृष्ट महाराजांच्या मूर्तीला फेटा बांधला जातो. संपूर्ण सोळा मीटरचं कापड आहे, गल्लभ म्हणजे ज्याला आपण दर्ग्यावर जसं असं कापड असतं तसा मोठा असा एक तो आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि फ्रीलचा फ्रॉक जसा असतो तसा एक पद्धतीचा फ्रॉक गेले अनेक वर्ष एक ठराविक टेलर आहेत ते बा तयार करतात.
हम्म.
त्यामुळे तो संपूर्ण असा सुंदर परिधान केलेला आपण अनेक ठिकाणी या महाराजांच्या समाधीचं दर्शन घेतात लोक आणि खूप आकर्षक वाटतो. त्यामुळे दिवसभर हे कार्यक्रम चालू राहतात.
हम्म, हम्म.
समाधी सोहळ्याबद्दल बोलाल तर वैशाख शुद्ध प्रतिपदेला म्हणजे वैशाखातल्या प्रतिपदेला अमावस्या संपली की वैशाख प्रतिपदेला हा सुरू होतो सोहळा आणि बरोबर अष्टमीच्या दिवशी हा समाप्त होतो. नवम्या नवमीला काला होतो आणि समाप्ती होते.
हम्म. हम्म.
संपूर्ण मठ चोवीस तास भक्तांकरता दर्शनाकरता खुला राहतो. त्याच्यामुळे रोज सकाळी म्हणजे मी सांगतो की वर्षभर सोमवार गुरुवार फक्त स्नानाला लोकांना परवानगी आहे, उभा आहे आतमध्ये यायला.
बर.
समाधीच्या सोहळ्यामध्ये मात्र सातही दिवस पहाटेपासूनच लोक वेगळ्या वेगळ्या सेवा करत असतात.
हम्म.
दिवसातले चौदा ते सोळा तास संपूर्ण भजन, कीर्तन, संकीर्तन असे कार्यक्रम संपूर्ण दिवसभर चालू राहतात.
हम्म.
आणि अन्नदान त्याच्यामध्ये महाप्रसादाचा वाटप होतो. महाप्रसादाचा वाटपची कल्पना अशी आहे की संध्याकाळी सहाची आरती संपली, साडेसहाची आरती संपली की सात वाजता महाप्रसादाचं जेवण होतं.
हम्म.
त्याच्यामध्ये सर्व भाजी, भात, आमटी, पुरी, चपाती आणि एक पक्वान्न असतं. सातही दिवस साधारणतः बारा ते पंधरा हजार लोक संध्याकाळी सात ते दहा या तीन तासामध्ये जेवण घेतात.
हम्म, हम्म.
म्हणजे प्रचंड प्रमाणात, मोठ्या प्रमाणामध्ये हा प्रसाद लोक घेतात.
हम्म, हम्म, हम्म.
दुसरा प्रसाद असा असतो की बुंदीचा प्रसाद असतो.
हम्म, हम्म.
प्रत्येक समाधी सोहळ्यामध्ये म्हणजे माझ्या अगदी आठवणीमध्ये बहात्तर सालापासूनची अष्टमी मी बघतोय, माझ्या वडिलांबरोबर मी येतोय.
बर.
बहात्तर नाही, आता आज जवळजवळ पन्नास वर्ष होत आली, पन्नास ते पंचावन्न वर्ष मी हा सोहळा बघतोय. या सोहळ्याचं स्वरूप बदललं असं मी का सांगतो, तर सुरुवातीला अगदी छोटेखानी प्रमाणामध्ये हे प्रकार चालत होते.
दोन तीन हजार लोक त्यावेळेस येत होती, हजार दीड हजार.
हम्म, हम्म.
आणि या संपूर्ण समाधी सोहळ्याच्या दिवशी खूप सिद्ध पुरुष एकत्र यायची पद्धत होती. म्हणजे गुळवणी महाराज, सहस्रबुद्धे महाराज, नंतर ज्ञाननाथजी रानडे, अभ्यंकर, धनेश्वर, हे जे महाराजांचे खूप जुने भक्त होते, जे सिद्ध होते, साधना त्यांना प्राप्त झाल्या त्या महाराजांच्या सान्निध्यामुळे, अशी लोक समाधी उत्सवाला एकत्र येत असत.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे तसा जो सगळा मी पन्नास वर्षाचा प्रवास हा बघत चाललोय की समाधी सोहळ्याचं स्वरूप बदलते म्हणजे नक्की काय होतंय, तर गर्दी वाढली आहे आणि येणाऱ्या भक्तांची किंवा कलाकारांची अहमिका लागली आहे की आम्हाला ह्या सोहळ्यामध्ये गायचंच आहे.
हम्म.
या सोहळ्यामध्ये इतक्या अनेक दिग्गज कलाकारांनी आजपर्यंत हजेरी लावलेली आहे.
बर.
त्याच्यामध्ये भारतरत्न पंडित भीमसेन जोशी हे दोन वर्ष लागोपाठ समाधी सोहळ्यामध्ये गाऊन गेले.
हम्म.
पंधरा मे एकोणीसशे एक्क्याण्णव साली, चव्वेचाळीस वर्ष आज झाली, ते साडेदहाला आले आणि त्यांनी अभंगवाणीमधले सर्व हाटेपर्यंत मुक्त गायले आणि अत्यंत आनंदित होऊन गेले.
हम्म.
आणि ती जी सभा झाली त्याच्यानंतर म्हणजे मी परत येणार, आणि पंडितजींनी लागोपाठ दोन वर्ष समाधी सोहळ्यामध्ये हजेरी लावली. मग छोटा गंधर्व, राजा नारायणराव नाही, बालगंधर्व नाही, छोटा गंधर्व सौदागर हे सुद्धा दत्तभजनाचे कार्यक्रम इथे करत होते.
हम्म.
नंदकिशोर कपोते म्हणजे उत्कृष्ट डान्सर, असे अनेक दिग्गज कलाकार अगदी अलीकडच्या पिढीमध्ये तर सगळेच इथे येऊन गेलेले आहेत. म्हणजे जे जे नावाजलेले सगळे आहेत ते प्रत्येकाला अशी इच्छा असते की मी या सोहळ्याला महाराजांसाठी येणार आहोत.
हम्म.
आणि आणि असा आमचा अनुभव आहे की जेवढा प्रसिद्ध कलाकार तर त्याला मानधनाची अपेक्षा खूप असते, पण या मठाचं वैशिष्ट्य असं आहे की सगळे मोठे कलाकार अत्यंत कमी पैशात, म्हणजे कमी मानधनामध्ये, की फक्त साथीदारांचे पैसे घेतात, स्वतः कोणी पैसे घेत नाहीत.
हम्म, हम्म. हम्म.
हा आमचा अनुभव आहे. म्हणजे अगदी नाव घेऊ नये पण नाव घेऊन सांगतो की आनंद भाटेसारखे आत्ता एवढे प्रसिद्ध दिग्गज कलाकार त्यांनी मागच्या वर्षी सेवा दिली.
हम्म.
म्हणजे नाही, मला महाराजांची सेवा म्हणजे सेवाच करायची, मी एकही रुपया घेणार नाही, मूल्य आकारलं नाही. असे खूप असंख्य कलाकार की महाराजांच्या दरबारामध्ये गायला मिळावं एकदा तरी, अशी लोकांची प्रचिती आहे.
हम्म. हम्म.
तर आता हा समाधी सोहळा आता सुरू होतोय अठ्ठावीस एप्रिल रोजी सुरू होतोय प्रतिपदेला.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यामध्ये पहिल्या दिवशी उल्हास कशाळकर आहेत, अनुराधा पौडवाल, नंतर प्रसिद्ध रिदमिस्ट शिवमणी आहेत, नंतर गहिनीनाथ औसेकर, आणि समाधान शर्मा आणि ऋषिकेश बडवे आता नुकताच त्यांनी टिळक सन्मानामध्ये मोदींच्या समोर टिळकांवर एक अत्यंत सुंदर रागामध्ये बांधलेलं गाणं म्हणलं आणि साक्षात पंतप्रधान सुद्धा अत्यंत गहिवरले आणि त्यांनी ठेका ऋषिकेश बडवेच्या, तर ते ऋषिकेश बडवे वर्षापूर्वी त्यांनी ज्ञानेश्वरांच्या संकल्पनेवर केलं, यावर्षी तुकोबांच्या संकल्पनेवर ते करणार आहेत.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हं.
नंतर अभंग गीत म्हणून दुसरा एक विठ्ठलाचा कार्यक्रम आहे.
हं, हं.
असे भरगच्च कार्यक्रम सतत होत आता ह्या सात दिवसामध्ये होतील. त्यामुळं सत्याहत्तर वर्ष होऊन अठ्ठ्याहत्तराव्या समाधी सोहळ्यामध्ये आता आपण पदार्पण करतोय.
हं, हं.
दिवसेंदिवस महाराजांची खूप भक्ती वाढत चालली आहे किंवा एकूण लोकांचा ओढा वाढलेला आहे.
हं.
हे समाधी सोहळ्यामध्ये पालखी हा एक प्रकार अत्यंत महत्त्वाचा. हे गेली सत्याहत्तर वर्ष दर दुर्गाष्टमीला, प्रत्येक महिन्याच्या दुर्गाष्टमीला पालखी निघते.
हं, हं.
तर पालखी म्हणजे रितसर चांदीची पालखी, त्याच्यामध्ये कापूर चौऱ्या घालणारे, म्हणजे सगळ्या पालखीचा जो सोपस्कार असतो तशा पद्धतीने पालखी होते.
हं, हं. हं.
त्याच्यामध्ये महाराजांची पादुका ठेवल्या जातात. पादुका महाराजांचे दोन फोटो, दुर्गा आई साहेब म्हणजे तुळजापूर तुळजापूरच्या आईसाहेबांचा फोटो ठेवला जातो आणि तीन प्रदक्षिणा या सभागृहा गर्भ गर्भगृहाभोवती तीन प्रदक्षिणा होतात.
हं. हं.
याच्यामध्ये सगळे भक्त तल्लीन होऊन वेगवेगळी भजनं म्हणतात. आणि गेले पन्नास साठ वर्ष म्हणजे तिसऱ्या पिढीमधले आमच्याकडं सेवेकरी आणि भक्त आहेत की त्यांच्या आजोबांपासून ते आज महाराजांची भक्ती किंवा महाराजांची गाणी अष्टमीला गाणारे आहेत.
हं.
म्हणजे अक्कलकोट स्वामींची पदं आणि शंकर महाराजांची पदं अशी जवळजवळ पन्नास ते पंचावन्न पदं आहेत.
हं, हं, हं.
आणि या समाधी मठाचं आणखीन एक वैशिष्ट्य असं आहे की इथं वेगवेगळे ग्रुप्स किंवा वेगवेगळे असे संच आहेत की ज्यांनी आपापली सेवा मंडळ किंवा आपापले ग्रुप तयार केलेले आहेत, स्वतःच्या नावाचे अगदी टी शर्ट वगैरे घालून आणि आठवड्यातून एकदा एक तास ते भजन सेवा देतात.
हं. हं.
तर प्रत्येक या भजन कॉलेज पंचवीस पासून पन्नास पर्यंत मुलं आहेत, म्हणजे जवळजवळ हजारो मुलं ही भजनं गाण्याचा कार्यक्रम करतात किंवा भजनांचा कार्यक्रम करतात, बाहेरही करतात, मठात तर करतातच करतात, पण मठाच्या बाहेर जाऊनही लोक आमंत्रण घेऊन अशी महाराजांच्या भजनांचे कार्यक्रम करतात.
हं.
तर महाराजांच्या मूळ भक्तीचा जो गाभा आहे तो भजन कीर्तन हा आहे.
बरोबर.
म्हणजे मुळात महाराज हे ज्ञानेश्वरांचे उपासक, ज्ञानेश्वरीचे उपासक आहेत. त्याच्यामुळं ते कर्मयोग, ज्ञानयोग, भक्तयोग सगळ्या योगांमध्ये त्यांना कर्मयोग तर पहिला मान्यच होता.
हं.
त्याच्यामुळे मी इथे येणाऱ्या सगळ्या तरुण भक्त जे आहेत त्याच्यामध्ये मुलं दिवसभर आपापले काबाड कष्ट करतात, पण दिवसभरामध्ये मी महाराजांसाठी काहीतरी सेवा करीन.
हं. हं.
तर हे जे सेवेकरी मी सांगतोय, सातशे सव्वा सातशे सेवेकरी आहेत, ह्याच्यामध्ये वेगवेगळे ग्रुप्स आहेत. आपण पाहिलं की सकाळी सहा वाजता झाडणारा ग्रुप आहे, दुपारी जेवण तयार करणारा ग्रुप आहे.
बरं.
म्हणजे मठाचे स्वतःचे आचार्य आहेत.
हं, हं.
आता आपल्याकडं पूर्वी अगदी जमिनीमध्ये चर खणून आणि लाकडं जाळून इथं स्वयंपाक झाला आहे. तीच आत्ता परिस्थिती अशी आहे की ॲटोमॅटिक प्लॅनमध्ये आणि स्टीम प्रेशर गेज पद्धतीने सत्तर किलो म्हणजे एकशे दहा किलो, सत्तर किलो तांदूळ, बारा किलो मुगडाळ, दहा दहा किलो बटाटे, दहा किलो कांदे, सगळं ठरलेलं प्रमाण अतिशय म्हणजे अगदी I S O nine thousand आम्हाला नको आहे, पण त्या पद्धतीने आमची खिचडी तयार केली जाते. त्याच्यामुळे तिच्या गुणवत्तेमध्ये कोणताही फरक जाणवत नाही, चवीत फरक जाणवत नाही.
हं.
तेलाचं माप प्रत्येक माप ठरलेलं आहे आणि वीस मिनिटामध्ये अक्षरशः शंभर किलोची खिचडी त्या नवीन स्टीम राईस कुकरमध्ये होते. असे अत्यंत अद्ययावत असं F D A approved kitchen इथं आपण तयार केलेलं आहे. आणि ती खिचडी तयार करणे त्याच्यासाठी सुद्धा अनेक सगळे ठरलेले सेवेकरी आहेत की जे फक्त स्वयंपाक बघतात.
हं.
हे मठाचे मुख्य आचार्य आणि हेल्पर्स वगैरे दहा बारा लोक कायमची आहेत, पण शंभर सव्वाशे मुलं अशी आहेत की ती गोड शिरा करणे, लापशी करणे, उपमा करणे आणि महाराजांची रोजची खिचडी करणे, याच्यामध्ये अनेक असे सेवेकरी की जे तरुण आहेत.
हं. हं. हं.
मी हे वयाचा अंदाज घेतला तर साधारण वीस ते पंचावन्न ते साठ पर्यंतचे हे सगळे सेवेकरी आहेत की जे प्रत्यक्ष सहभाग घेत आहेत खिचडी तयार करण्यामध्ये सुद्धा.
हं. हं.
त्याच्यानंतर आता एवढी लोक येत आहेत जेवायला, तर साधारणतः शंभर ते सव्वाशे अशी मुलं आहेत की जे संपूर्ण भांडी धुण्याचा कार्यक्रम करतात.
हं.
म्हणजे सगळी भांडीची स्वच्छता, इथं हॉट प्लेटची म्हणजे हॉट वॉटर आणि हे सगळं तयार केलेलं आहे, त्याचं चॅनलिंग केलेलं आहे.
बरं.
आणि अत्यंत उत्साहामध्ये ही मुलं, शंभर सव्वाशे लोक आहेत, म्हणजे प्रसाद वाटण्यापासून ते सगळ्या रात्री डिश धुवून सगळ्या भांड्यांची स्वच्छता करून वाड्या वा म्हणजे वाडीची भांडी असतात ती सगळी स्वच्छता करून लोक जातात. म्हणजे इथला संपूर्ण जो कारभार आहे सोहळ्याचा, म्हणजे दुर्गाष्टमी असेल, वार्षिक सोहळा असेल किंवा गुरुवार आणि सगळ्या गर्दीचा काळ असेल, दिवसभर खि खिचडी वाटपाला सेवेकरीच असतात.
हं. हं.
म्हणजे सेवेकऱ्यांच्या तर्फेच खिचडी रोजची वाटप केली जाते. बाऊल धुतले जातात रोजचे, बाऊल धुवायला सुद्धा लोक येतात.
हं, हं. हं.
आणखीन एक गमतीचा भाग सांगतो की काही स्त्री वर्ग आहे की घरी नको असतात, नको वाटतं, त्यापेक्षा आपलं मठात जाऊन मन शांत होतं.
हं.
तर इथं रोज दुपारी बाराच्या आरतीनंतर संध्याकाळी पाच वाजेपर्यंत पंचवीस ते पन्नास स्त्री वर्ग असा आहे की तो तांदूळ निवडायला येतो. ज्या प्रमाण होतात की संसारातल्या कटकटी नको. मी असं सांगतो की हा वृद्धाश्रम नाही, वृद्धाश्रमाची कल्पना महाराजांना मान्य नाही, वानप्रस्थाश्रमाची मार्ग आहे की संसार नको, कटकट नको, आता महाराजांच्या दरबारी मी येते आणि इथं तांदूळ सेवा देते.
हं. हां.
तर अनेक महिला अशा आहेत, वयस्कर महिला आहेत की ज्या मठामध्ये दिवसातले चार चार तास स्वामींचा आणि महाराजांचा जप म्हणत म्हणत तांदूळ निवडतात.
हं.
त्यामुळे हा सेवेकऱ्यांच्या भरोशावर चाललेला मठ आहे.
वाह!
हजारो सेवेकरी इथं अदृश्य आहे सगळं.
हं, हं.
आणि ह्याचं सिंक्रोनायझेशन जे आहे ना, इतकं आश्चर्य वाटतं. मी आता इतके वर्ष बघतोय की आता इथं असं कोणी काही बाबा इव्हेंट मॅनेजमेंट नाही आहे.
हं.
म्हणजे कोणतंही इव्हेंट मॅनेजमेंट नाही आहे, पण प्रथा इतक्या सुंदर आहेत ना की सातची आरती झाल्यानंतर लगेचच प्रसाद सुरू होणार.
ओके. हं, हं.
आर आलेले सगळे सेवेकरी व्यवस्थित ते मांडणार.
हं, हं, हं.
प्रत्येकाला प्रत्येकाचं ठरवून दिलेलं काम कुणीही कुठलीही तक्रार न करता अत्यंत शांतपणे चालतं. म्हणजे दर्शन बारी, आता पालखी आहे, पालखीला खूप महिला वर्ग असतो, गर्दी असते, पण पालखी सुद्धा सांभाळणारा आमच्याकडे एक वेगळा सेवक वर्ग आहे.
हं.
त्या ते सेवेकरी सुद्धा पालखीचं नियोजन इतकं उत्तम करतात की कुठल्याही प्रकारचा गोंधळ होत नाही.
बरं. हं.
कारण मुळात जागा छोटी आहे, तीन प्रदक्षिणा आहेत, जवळजवळ शंभर सव्वाशे लोक पालखीच्या मागं फिरतात, त्यामुळे पालखीचं तोंड आणि पालखीचं शेपूट हे जवळजवळ एकत्रच होत आहे अशी अवस्था आहे.
हं.
पण पालखी ही वेगळ्या पद्धतीची आहे.
हं, हं, हं.
विणा घेतला जातो. आता ह्या समाधी सोहळ्यामध्ये सात दिवस अखंड विणा नावाचा प्रकार आहे. म्हणजे प्रतिपदेला सकाळी सुरू झालेला विणा शेवटच्या दिवशी संपतो.
बरं.
सात दिवस कंटिन्युअस चोवीस तास विणेकरी विणा घेऊन उभा राहतो. त्यामुळं सात दिवस नामसप्ताह असा प्रकार असतो प्रत्येक महिन्याच्या प्रतिपदेपासून सप्तमीपर्यंत.
हं, हं. हं.
त्या नामसप्त्यामध्ये प्रचंड गर्दी असते. सगळे सेवेकरी ठराविक लोक येतात आणि गाभाऱ्यामध्ये तो व्यवस्थित ठराविक एक जप पडला जातो आणि मग लोकांना प्रसाद आणि चहा वाटला जातो.
हं, हं.
थोडक्यात काय आहे की प्रत्येक प्रथेमागे कुठलंही कर्मकांड असा प्रकार शंकर महाराज मठामध्ये चालत नाही.
हं, हं, हं.
प्रत्येक प्रथेमध्ये चित्त शुद्ध कसं राहील, मन शांत कसं राहील याच्यावर भरोसा, याच्यावर भर दिले गेलेला आहे.
हं, हं.
म्हणजे पालखी म्हणलं तरी सुद्धा पालखीमध्ये दहा हजार लोक येतात संध्याकाळी मठामध्ये.
हं.
आणि मी हे जे आकडे सांगतोय हे असे अंदाजे वगैरे नाही आहे, तर माझ्याकडं आमच्या इथे मध्ये स्केल आहे, त्याच्यावर माणूस आत आला की लगेच आकडा पडतो.
बरं.
म्हणजे आम्हाला पोलिसांनी सिक्युरिटी गेट दिलेलं आहे, सिक्युरिटी गेटवर इलेक्ट्रॉनिक काउंटर आहे, मठामध्ये लोक आत किती आले.
हं.
त्यामुळे मला दर सहा तासांनी आमच्या कर्मचारी ग्रुपवर दर सहा तासांनी मठात किती लोकांनी प्रवेश केला याची माहिती मिळते.
हं, हं.
सिक्युरिटी ऑफिसर रात्री दहा वाजता आज मठामध्ये किती लोक येऊन गेली याचा आकडा देतात.
वाह!
म्हणजे प्रोफेशनल लेवलला अतिशय सुंदर पद्धतीने हा मठ चालवला जातोय.
हं, हं.
म्हणजे लोक आत आली की ती सेक्युरिटी कशी आहे किंवा हिशोबाचं पण मी सांगतो.
हं, हं.
आता ही पण एक बाब सांगायची गरजेची आहे. इथं संपूर्ण लॅन म्हणजे लोकल नेटवर्किंग केलेलं आहे. चार ठिकाणी देणगी गोळा केली जाते. देणगीचं स्वरूप रोख आणि शिधा असं आहे. शिध्यामध्ये संपूर्ण हे जे काय अन्नदान चालतं हे संपूर्ण भक्तांनी दिल्यावर चालतं.
हं.
आणि जे शिध्यावर बाबा मिळत नाही म्हणजे मसाले किंवा तेल कमी पडू शकतं, तर तेल त्या काही गोष्टी फक्त आम्ही विकत घेतो टेंडर पद्धतीने, पण बाकी सर्व शिधा हा शिधा काउंटरवर येतो तो आम्ही घेतो.
बरं. हं. हं, हं.
हा संपूर्ण संपूर्ण सिस्टीम इलेक्ट्रॉ कॉम्प्युटराईज सिस्टीम आहे.
हं.
दर आठ तासांनी संपूर्ण कॅशियर आणि अन्नदान गोळा करणारा काउंटर बदलतो, तो पुढच्याला चार्ज देतो. रात्री दहा वाजता संपूर्ण सिस्टीम क्लोज झाली की त्या क्षणी आजचं दान किती आणि काय किती हे सगळं रोख किंवा त्याची जमा हे आम्हाला ताबडतोब व्हॉट्सअपला, आमच्या ग्रुपवर, ट्रस्टी ग्रुपवर हे सांगितलं जातं.
हं. हं.
म्हणजे हे कर्मचाऱ्यांकडनं होतं, त्याच्यामध्ये सेवेकरी सुद्धा काही सहभाग घेतात.
हं, हं.
सगळी जी पद्धत आहे इथली मठाची ही अत्यंत प्रोफेशनल लेवलनी चालवली जाते आहे.
हं, हं, हं.
तुम्ही आलात इथं आतमध्ये दर्शन बारीला एकदा आतमध्ये आलात की आधी लोकांनी खूप टीका केली की काय खूप स्टील बॅरिकेड्स लावले आणि फार म्हणजे फार असं स्टील स्टील आणि खूप असं लोकांना चॅनलमध्ये गेल्यासारखं होतंय.
हं.
पण कुठल्याही गोष्टीची सवय लागायला लागते.
हं.
आता काय झालंय की तुम्ही मंदिरामध्ये प्रवेश केला की मला हेही सांगायला आवडेल की फुटबाथ हे खूप मोठ्या धर्मस्थळी केले जातात. पुण्यामध्ये फुटबाथ असलेला हे फार कमी आहे.
बरं. हं.
त्याच्यामध्ये हे मंदिर आहे, हे समाधी मंदिर आहे की जिथं फुटबाथ आहे, चो सोळा तास फुटबाथ ऑटोमॅटिक लेवलने पाणी स्प्रिंकलरने उडलं जातं, हातही धुता येतो आणि पायही धुतले जातात.
हं, हं. हं.
त्यामुळे दर्शनबारीमध्ये एकदा माणूस आत ध्वजस्तंभापाशी आला की त्याला तीन मंदिर आहेत, मारुती, अक्कलकोट स्वामी महाराज आणि दत्त महाराज.
हं.
तिन्ही मंदिरांचं दर्शन घेऊन विहिरीपाशी माणूस मस्तक ठेवतो की आत दर्शनबारीला येतो. दर्शनबारीमध्ये अत्यंत शिस्तबद्ध येऊन समाधीचं दर्शन घेऊन बाहेर पडला की त्याला कुठे इकडे तिकडे जाताच येत नाही.
हं.
तो त्या बरोबर चॅनलमधून बाहेर आला की भक्ताला बरोबर तुमच्या अन्नप्रसाद, जिथं अन्नदान होतं त्या मोकळ्या पटकणामध्ये तुम्ही खिचडी खा आणि बाहेर पडा.
हं.
साधारणतः अतिगर्दीच्या वेळेस अर्धा ते पाऊण तास दर्शन बारीला लागतो आणि नॉर्मल वेळेमध्ये दहा पंधरा मिनिटामध्ये होतं.
हं. हं. हं, हं.
आता गर्दी असल्यामुळे थोडा सेक्युरिटीचा जाच किंवा नियमांचा जाच हा वाटतो, पण तो थोडा सहन करायला लागतो, कारण प्रत्येक भक्ताला खूप आग्रह काही असते काही लोकांना.
हं. हं. हं.
आता आपण दुसऱ्या विषयाकडे येतोय की तुम्ही मला असं विचारलं की इथं दर्शनबारी हा एक खूप मोठा विषय आहे किंवा व्ही I P culture असं आहे.
व्ही-आय-पी दर्शन आणि व्ही-आय-पी दर्शन. हो, हो, हो.
तर असा प्रयत्न आहे. आपण दर महासोहळ्याला म्हणजे दोन कार्तिक असते जन्माष्टमी, म्हणजे आपण त्याला महाराज जेव्हा प्रकट झाले पृथ्वीतलावर तो एक मानतो, आणि दुसरा म्हणजे समाधीचा सोहळा.
हं.
तर समाधीच्या सोहळ्याला आपण दोन हजारापर्यंत V I P pass, V I P pass म्हणजे विशेष दर्शन व्यवस्था की त्याला आत यायला मुभा असावी, कारण गर्दी इतकी आहे की आता पाच ते सहा किलोमीटर दर्शनबारी लागते मुख्य सोहळ्याच्या दिवशी.
हं. हं.
त्यामुळे आम्ही आम्ही मागच्या वर्षी आवाहन केलं होतं की एकाच वेळेस दर्शनाला येऊ नका, वेगळ्या वेगळ्या टप्प्यामध्ये लोकं आली, ज्याला ज्याला जसं जसं शक्य आहे तसं.
हो.
हे सकाळी सहाला दर्शन सुरू होणार आहे, मागच्या वर्षी आम्ही थोडंसं लवकरच सुरू केलं की आरती झाली, आरती सातला घेतली, पण आरती लवकरच करून घेतली, कारण लोक भक्तांची सोय बघणं गरजेचं आहे.
हो. हं.
नियम पाळण्यासाठी करायचे नाही, तर नियम भक्तांच्या सोयीसाठी केलेले.
हं. हो.
त्यामुळे मागच्या वर्षी आम्ही दरवर्षी सातला होणारी आरती महाअष्टमीच्या दिवशी लवकर सुरू केली.
हं.
तीन साडेतीन किलोमीटर म्हणजे पद्मावती म्हणजे पुढे विवेकानंद पुतळ्यापर्यंत दर्शनबारी झाली आहे. आणि पोलिसांनी मागच्या वर्षी संपूर्ण रस्ता वाहतुकीकरता बंद केला.
हं, हं, हं.
म्हणजे हा इथं उड्डाणपूल जो आहे तो पुणे सातारा रोडला बाहेर पडताना वरून जायचं आणि आत येताना पलीकडनं जायचं.
हं.
त्यामुळे शंकर महाराजा बाजूचा रस्ता हा पूर्ण वाहतुकीस आणि निर्मनुष्य करून निर्वाहतूक निर वाहन केला आणि फक्त भक्तांसाठी उपलब्ध करून घेतला.
हं.
त्यामुळं अशा भक्तांसाठी किंवा आता आपल्याला माहिती आहे की इथं भारतामध्ये प्रत्येक दोन व्यक्तीच्या मागे एक व्ही आय पी आहे आणि व्ही I P म्हणजे अहंकार मी मानतो, कारण शंकर महाराजांचं पहिलं तत्व आहे की अहंकार विसर्जित करा.
हं, हं, हं. हं, हं, हं.
त्यामुळे व्ही आय पी आला की त्याला अहंकार चिकटला.
<chuckles>
त्यामुळे आम्ही असं सांगतो की बाबा व्ही I P दर्शन म्हणजे काय आहे, व्ही आय पी कोणासाठी आहे?
हं.
तर सामा समाजामध्ये भक्त दर्शनाला जेव्हा येतो तेव्हा त्याची इच्छा तर समाधीपाशी जाण्यासाठी आहेच आहे. त्यामुळे त्याला आत येताना अडचण होऊ नये किंवा त्याला लवकर मिळावं, कारण अर्धा पाऊण तास दर्शन बारीमध्ये थांबावं लागतं, तर मग त्याला त्रास होतो, मग त्याला लवकर जायचं.
हो, हो.
तर आम्ही तशी कॅटेगरी केली अशी की गुरुवारी खूप गर्दी असते, सोमवारी आहे, शनिवार रविवारी आहे, असं रोजच गर्दी आहे.
हं, हं.
आता अगदी मंगळवार किंवा शुक्रवार मधल्या काही काळामध्ये गर्दी थोडी कमी असते, दहा बारा मिनिटांना दर्शन मिळून जातं.
हं, हं.
पण व्ही आय पी दर्शन म्हणजे काय, तर आम्ही पास केलेले आहे आणि अत्यंत ट्रान्सपरंट अशी परिस्थिती आहे.
हं.
सेक्युरिटी ऑफिसरकडे गेल्यानंतर आम्ही निकष लिहून दिलेले आहेत. एक सरकारी अधिकारी, सरकारी अधिकारीच का, तर सरकारी अधिकाऱ्याला त्याची ड्युटी बजावताना मॅक्सिमम वेळ सरकारी अधिकाऱ्यांनी त्याच्या ड्युटीवर द्यायचा आहे.
हं, हं.
महाराजांच्या दर्शनबारीमध्ये वेळ घालवायचा नाही, म्हणून सरकारी अधिकाऱ्यांना आपण प्राधान्य दिलेलं आहे.
हं.
मग त्याच्यामध्ये पुणे महानगरपालिकेचे कर्मचारी आहेत, जिल्हा परिषदेचे कार्यालय, कलेक्टर ऑफिसमधले आहेत, मुंबईतल्या मंत्रालयामधले अनेक लोक इथे येतात, त्यांच्याकरता आपण सोय केलेली आहे.
बरोबर. हं. हं, हं.
ते व्ही आय पी म्हणून आपण त्यांना ट्रीट करतो. एक अतिवृद्ध, आता सिनियर सिटीजन म्हटलं की साठच्या पुढे लगेच लोक म्हणतात मी झालो सिनियर सिटीजन, पण साठीच्या पुढचा माणूस पंधरा वीस मिनिटं लाईनमध्ये उभा राहू शकतात.
हं. हं, हं.
त्याच्यामुळे थोडंसं वयोवृद्ध लोकांसाठी आपण ही सोय केलेली आहे की वृद्ध असेल त्याला इतक्या वेळ उभं राहणं शक्य नाही आहे, तर वयोवृद्धांना आपण रिक्वेस्टवर पास देतो व्ही आय पी दर्शन.
हं.
दुसरं एक असं आहे की शंकर महाराजांना नवस केला किंवा अशी भावना आहे, त्याची धारणा आहे, त्याच्यामध्ये प्रत्येकाचा विश्वास असतो की मला मूल होत नाही आहे, मी महाराजांकडे गेले, मी इतक्या खेट्या मारल्या, तर असे महाराजांना काही नवस करून काही होत नसतं.
हं.
खरं तर तुमची मनःशक्ती वाढवायची असेल आणि तुमची संपूर्ण शारीरिक क्षमता वाढवायची असेल तर महाराजांच्या पाशी या, मनःशांती करतील, तुमचं चित्त शुद्ध करतील आणि तुमच्या कामात तुम्हाला यश देतील, असं आम्ही नेहमी लोकांना सांगतो.
हं. खरं आहे, खरं आहे.
त्यामुळे इथं विभूती, अंगारा या गोष्टींना काही महत्व नाही.
अगदी बरोबर.
महाराजांनी स्वतःही भोंदू लोकांना अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने शिक्षा दिलेली आहे.
जागेवर आणलेलं आहे. हं, हं, हं.
तर त्याच्यामुळे प्रेग्नंट बायका येण्याचं प्रमाण शंकर महाराज मठामध्ये खूप आहे. त्यामुळं ज्या गर्भवती महिला आहेत त्यांना आम्ही प्राधान्याने लगेचच दर्शन देण्याची व्यवस्था करतो.
हं, हं, हं. येस.
आणि ते झाल्यानंतर अर्भकाला महाराजांना दाखवायचंय म्हणूनही गर्दी असते. त्यामुळे अर्भक तान्हं बाळ घेऊन आलेल्या लोकांना सुद्धा प्राधान्याने आम्ही लगेचच देतो. दुसरं, लक्ष्मीनारायण लग्नाच्या मुहूर्तामध्ये अनेक लोकांचे असे पण असतात की महाराज मी लग्न लावीन आणि संध्याकाळी घरी जायच्या आधी बायकोला इथं घेऊन येईन आणि तुमचं दर्शन घेऊन जाईल.
हं, हं, हं. हं. हं.
तर मंडळ्या बांधून आलेली नवरा बायको आहेत त्यांना इथं व्ही I P दर्शन दिले जात आहे.
हं.
अपंगांना तर आपल्याकडं खूप वेगळी सोय आहे. आपण इथं व्हीलचेअर ठेवलेले आहे, त्यांना थेट व्ही I P दर्शनामधून आत घेऊन दिलं जातं.
हं, हं. <clears throat> हं.
तर मग आपण व्ही I P कोण याच्यावर खूप चर्चा चवळ आणि खूप वाद होतात.
झालेली आहे. हां, हां.
विशेषतः हे अत्यंत कठीण कर्म म्हणून.
एकूणच ज्याची श्रद्धा आहे अशा <clears throat> ज्याची श्रद्धा आहे त्याने यावं आणि त्यात काही अ, भेदाभेद नाही. ज्याची श्रद्धा आहे त्याने यावं, महाराजांचं दर्शन घ्यावं आणि एकूणच त्यांच्या चरणी लीन व्हावं अशा भावनेनं एकूणच शंकर महाराज मठ आणि त्यांच्या ट्रस्टतर्फे अत्यंत सु सुंदरसं असं नियोजन केलं जातं. समाधी सोहळ्याचंही फार सुंदर नियोजन आणि खूप इत्थंभूत माहिती जी आजवर अनेक भक्तांना देखील नाही. अनेकदा आपण गेलेलो असतो मठामध्ये, परंतु इतकं सुंदर नियोजन आणि स्वप्रेरणेनं जे नियोजन जे भक्तच करतात अशा पद्धतीचं नियोजन वायकर सरांनी आपल्या सर्व दर्शकांसमोर मांडलं. अत्यंत व्यग्र दिनक्रमातनं, अत्यंत बिझी शेड्यूलमधनं त्यांनी वेळ काढून एबीसी न्यूज नेटवर्कला वेळ दिला त्याबद्दल आणि व्यवस्थित मांडणी केली त्याबद्दल मी एबीसी न्यूज मराठीतर्फे वायकर सर यांना मनापासून धन्यवाद देतो. आपण आज या ठिकाणी थांबूयात, भेटूया पुढच्या भागात. Thank you.
धन्यवाद.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा एबीसी मराठी न्यूज.